बरंच काही या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपला एक वेगळाच ब्लॉग होणार आहे. तर आज आपण थोडेसे झाडं घेऊन आलेलो आहेत आपल्या घरावर शोसाठी ठेवण्यासाठी. तर तेच तुम्हाला दाखवतो मी की कोणते कोणते झाडं आणलेले आहेत. तिथं कोणी ठेवलं हिला? तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आपण हे नवीन झाडं आणलेले आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो मी कोणतं कोणतं झाड आणलेलं आहे. आज दहा झाडे घेऊन आलेलो आहेत आपण बाहेरून. तर मी आपल्या घराविषयी बी एक नवीन व्लॉग बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवल मी नंतर.
एक झाड आहे, ह्याला छान छान फुलं आले. तर हे सगळे शोचे झाड आहेत.
हां, हां,
हे एक, हे एक, हे एक, हे एक अजून झाड आहे.
हम्म.
लय मोठी
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण हे एक झाड आणलेलं आहे शोचं. त्याच्यानंतर हे एक घेतलंय, हे पण एक, त्याच्यानंतर हा एक आहे आणि हे एक आहे.
हे
म्हणजे हे दोन आणि हे तीन, पाच झाडं हे झाले. आणि आणखी आपल्याकडे तर मित्रांनो तुम्ही बघितले, हे एक झाड आहे, हे दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच, असे पाच झाडं घेऊन आलेलो आहेत मित्रांनो आपण. आणि आणखी पाच झाडे आहेत ते पलीकडे, ते तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने.
बघा तिने वाघ घ्यायला लागली चुकूबाई.
हे मित्रांनो तुम्ही पाहू शकता, इथे हे मोगऱ्याचं झाड आहे. त्याच्यानंतर इथं पण हे एक फुलांचं शोचं झाड आहे.
इकडं हे चुकलीला घे ना.
त्याच्यानंतर इथं तीन झाडं ठेवलेले आहेत. म्हणजे आज आपण दहा झाडं घेऊन आलेलो आहे टोटल. आणि त्याच्यानंतर इकडे एक झाड आहे मित्रांनो, इकडं पण एक ठेवलेलं आहे.
तीन दोन पाच
तर हे झाड आहेत.
मित्रांनो, तुम्हाला झाड कसे वाटले काय कमेंट मध्ये आम्हाला सांगा. रानात बिले भारी केलेले, आमचे केलेले.